शिरोळ येथील पी एम श्री छत्रपती विद्यामंदिर क्रमांक तीन या शाळेतील विद्यार्थ्यांना कुरियन एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीनं तंत्रज्ञान आणि ए आय प्रशिक्षण दिलं. आजच्या वेगानं बदलणाऱ्या तंत्रज्ञानाच्या जगात लहानपणापासूनच डिजिटल कौशल्य शिकणं महत्त्वाचं आहे. मुलांना डिजिटल साक्षरतेबद्दल शिकवून आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय म्हणजे काय हे समजावून सांगून त्यांना तंत्रज्ञानाची जबाबदार आणि जाणकार वापरकर्ते बनवण्यासाठी मदत होते. आधुनिक तंत्रज्ञानाच्या जगात स्वतःला सुरक्षित ठेवणं व वाचवणं आवश्यक आहे. तंत्रज्ञान हा शत्रू नाही, त्यामुळे फोन वापरायचा की नाही हा प्रश्न महत्त्वाचा नसून या तंत्रज्ञानाची वाढत्या व्यसनावर उपाय व मुलांमध्ये त्यावर जागरूकता ही काळाची गरज आहे. डिजिटल स्पेस वापरताना सतर्क राहिलं पाहिजे, डेटा सेफ्टीची मर्यादा राखली पाहिजे, अशी माहिती शाळेतील विद्यार्थ्यांना देण्यात आली. सायबरच्या जगात अलर्ट राहणं या सर्व गोष्टी मुलांना समजावून सांगणं, शिकवणं खूप गरजेचं आहे. आताच्या मोबाईल व ए आय या जगात योग्य ती काळजी घेतली तर निश्चित सुरक्षित राहू शकतो, जेणेकरून मुलांच्या मोबाईल वापर करायचं काय हा प्रश्न पालकांना पडणार नाही. मोबाईलसारख्या डिजिटल व्यासपीठावर सोशल मीडियाच्या बेसुमार सोशल मीडियाचा बेसुमार भडीमार सुरू आहे. फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर, इन्स्टा हे सर्व वापरत असताना सतत माहिती मिळावी अशी अस्वस्थता निर्माण करत असतात. तंत्रज्ञान हे निर्जीव आहे, त्यामुळे ते कोणाच्याही हाती पडू शकतं. त्याचा चांगला वाईट वापर केला जाऊ शकतो. आपले स्मार्टफोन आहेत, त्यामुळे चोवीस तास आपल्यावर लक्ष ठेवलं जातं. या सर्वात सुरक्षित राहायचं असेल तर मुलांमधली मोबाईलची वाढती व्यसनाधीनता कमी करायची असेल तर विवेक पद्धतीनं तंत्रज्ञान हाताळलं पाहिजे. मनोरंजन, इतिहास, भारतीय संस्कृती, दर्शन विद्यार्थ्यांना घडलं पाहिजे. प्रायव्हेट लिमिटेडचे चोरगे मॅडम व त्यांच्या सर्व टीमच्या वतीनं चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून डिजिटल तंत्रज्ञान व ए आयचे प्रशिक्षण मानकरी वर्ग म्हणून शिक्षकांना प्रशस्तीपत्र दिलं. यावेळी सौ शशिकला पाटील, सौ सविता जाधव, सौ सुरेखा येळगुडे, जयश्री पेटकर, यशवंत कांबळे, राजेश व कादरभाई हे शिक्षक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.